नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर आज आपल्या किचनमध्ये मी मस्त असा मोकळा पुलाव आणि भरलेल्या बेसनातल्या मिरच्या तयार केलेल्या आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी फ्लावर, शिमला मिरची, बटाटा कापून घेतलेली आहे आणि एका भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाणी टाकून एक ते दोन वेळा मी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर मी इथे पुलावसाठी वापरणार आहे कोलमचा तांदूळ. चला तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकूया. तेल गरम झालं की यामध्ये मी शेंगदाणे टाकते आणि काही खडे मसाला यामध्ये टाकणार आहे. मसाला पान, दालचिनी, विलायची आणि मिरे यामध्ये मी टाकलेले आहे आणि यामध्ये मी ठेचलेला लसूण यामध्ये टाकलेला आहे. लसूण लालसर झाला की यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकून देणार आहे. नंतर मी इथे चार ते पाच मिरच्या लांब अशा कापून घेतलेल्या आहे. नंतर यामध्ये टाकून देते. कांदा छान आपण लालसर होईपर्यंत फिरवून घेऊया. चला इथे कांदा लालसर झालेला आहे. नंतर मी इथे एक टोमॅटो बारीक कापून यामध्ये टाकलेला आहे. टोमॅटो मऊ झाला की यामध्ये मसाले टाकूया. मसाल्यामध्ये एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच धना पावडर आणि पाऊण चम्मच इथे मी हळद टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि एव्हरेस्टचा मी इथे बिर्याणी शाही मसाला टाकलेला आहे. नंतर सर्व फिरवून घेऊया. बिर्याणी शाही मसाला टाकल्यामुळे पुलावला चव वेगळीच येते. नंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकते. त्यानंतर मी इथे सर्व फ्लावर, बटाटा आणि शिमला मिरची यामध्ये टाकून देणार आहे आणि सर्व फिरवून घेऊया. त्यानंतर इथे दोन पाण्याने धुतलेले तांदूळ यामध्ये टाकून देऊया. आणि लागेल तितकं पाणी यामध्ये टाकून देऊया. अशा प्रकारे सर्व छान फिरवून घ्या.
मस्त असा आपल्याला कलरफुल पुलाव तयार होणार आहे. चला तर इथे मी झाकण लावून अगदी तीन शिट्ट्या होऊ देणार आहे. चला तर इथे आपल्याला बेसनातल्या भरलेल्या हिरव्या मिरच्या तयार करायच्या आहे. हे मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्यानंतर याची दांडी कापून अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. मधातून दोन भाग करून घेऊया आणि यातले मी सर्व बिया काढून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व मी मिरच्याचे बिया काढून घेतलेले आहे. चला तर बेसन भरण्यासाठी मी इथे पाच ते सहा चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आणि इथे मी थोडं थोडं पाणी करून हे बेसन पीठ भिजवून घेणार आहे. आपल्याला अशा प्रकारे बेसन पीठ भिजवायचं आहे. इथे आपल्याला पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको, अशा प्रकारे थोडंसं घट्ट भिजवून घ्यायचं आहे बेसन पीठ. त्यानंतर सर्व एका एका मिरचीला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. हे सर्व मिरच्या मी ताव्यावर रचून घेतलेल्या आहे. त्यानंतर गॅसवर सर्व तावा सर्व मिरच्या ताव्यावर मी ठेवलेल्या आहे. त्यानंतर आजूबाजूला सर्व ठिकाणी इथे मी तेल टाकून घेते. त्यानंतर थोड्याफार शिजल्या की पलटून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून इथे मिरच्या आपल्याला जळायला नाही पाहिजे. मस्त अशा मिरच्या आपल्या तयार होणार आहे. मस्त यावरती तेल टाकायचं आहे. मस्त आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहे. इथे मला पाच ते सहा मिनटं हे मिरच्या शिजायला लागलेले आहे. चला तर इथे मस्त आपला पुलाव तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असा मोकळासर पुलाव तयार झालेला आहे. चला तर मस्त यावरती आपण कोथिंबीर टाकून फिरवून घेऊया. तुम्हाला पण तुमच्या आवडीचा पुलाव तयार करायचा असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त असा मोकळा आपला पुलाव तयार आहे. चला तर मस्त मी इथे ताटात सर्व करते.
अशाच मस्त नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असे आपले भरलेले हिरवे मिरचे बेसनातले तयार झालेले आहे आणि त्याचसोबत मी इथे स्वीट म्हणून गुलाबजामुन ठेवलेले आहे. चला तर अशाच मस्त रेसिपीसाठी पुन्हा भेटूया.